हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. बऱ्याच गॅपनंतर आपण या माध्यमातून भेटतो आहोत, कारण मध्यंतरी माझ्या मुलीचं लग्न होतं, त्या गडबडीत मी होते, त्यामुळे मी आपल्याशी संवाद साधू शकले नाही. पण आता नियमित आपण आरोग्याशी संबंधित विषयावर चर्चा करणार आहोत, आरोग्याशी संबंधित विषयावर बोलणार आहोत. तर आजचा या व्हिडिओचा विषय आहे की आपल्याला निरोगी ठेवण्यासाठी कोणते पाच संकल्प आहेत, ते कोणते पाच संकल्प आपल्याला उपयोगी ठरतील ते आपण आज बघूया. निरोगी राहायला तर प्रत्येकालाच आवडतं, पण त्यासाठी प्रयत्न जरूर आपण केले पाहिजेत. पहिला प्रयत्न काय आहे, तर सकाळी उठल्याबरोबर आपल्याला कोमट पाणी प्यायचं आहे. हे कोमट पाणी प्यायल्यामुळे काय होणार आहे, तुमच्या शरीरात साठलेले विषारी द्रव्य बाहेर टाकण्यास मदत होणार आहे. दुसरा संकल्प आहे की तुम्हाला तुमच्या रोजच्या जेवणामध्ये सॅलडचा उपयोग करायचा आहे. आणि या सॅलडमध्ये काय असतं, भरपूर फायबर असतं, त्यामुळे तुम्ही डायबिटीज तुमचं कमी होऊ शकतं, तुम्हाला कोलेस्ट्रॉलवर तुमचं वाढणार नाही, तुमचं वजनसुद्धा वाढणार नाही आणि तुम्ही हार्ट डिसीजपासूनसुद्धा दूर राहाल. तिसरा संकल्प, तुम्हाला रोज नित्यनियमाने व्यायाम करायचा आहे. त्यात कुठलाही व्यायाम प्रकार तुम्ही निवडू शकता आणि वॉकिंगसुद्धा तुम्ही करणार आहात. तर आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी व्यायामाशिवाय पर्याय नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि तुम्हाला जर गोड आवडत असेल तर थोडा मनावर ताबा ठेवायचा आहे आणि गोड कमी करायचं आहे आणि त्याऐवजी तुम्ही फळं खाऊ शकता, म्हणजे मग तुम्हाला गोड खाण्यामुळे तुमचं वजन जे वाढत आहे ते वाढणार नाही. इथे मनावर नियंत्रण ठेवणं खूप गरजेचं आहे. पाचवा संकल्प, आपल्या झोपेच्या वेळा निश्चित करायच्या आहेत. तुम्हाला वेळेवर झोपायचं आहे, वेळेवर उठायचं आहे आणि रात्री लवकर झोपलं तर फार चांगलं, तेवढंच सकाळी तुम्हाला लवकर जाग येऊ शकते. आणि कमीत कमी सहा ते सात तरी सहा ते सात तास तरी झोप तुमची झालीच पाहिजे. इकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. हे पाच संकल्प जर तुम्ही नियमितपणे पाळले तर निश्चितच तुम्ही निरोगी राहू शकाल, याची पूर्ण मी खात्री देते. जरूर तुम्ही हे पाच संकल्प जे आहेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, आताही सुरू करायला हरकत नाही. आणि काय फरक पडतो ते जरा मला सांगायला विसरू नका. म्हणजेच माझा हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.